आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे ऑपरेशन घड्याळासंदर्भात. अजित पवारांकडून ऑपरेशन घड्याळाला सुरुवात झालेली आहे. शरद पवार पक्षाचे काही खासदार अजित पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. अजित पवार यांच्याकडून ऑपरेशन घड्याळाची जबाबदारी सुनील तटकरे यांच्याकडे देण्यात आलेली आहे. अनेक खासदार अजित पवारांच्या संपर्कात असल्यामुळे सुप्रिया सुळे देखील नाराज आहेत. राजकीय वर्तुळामध्ये ऑपरेशन घड्याळाबद्दल जोरदार चर्चा सुरू आहे. अजित पवारांकडून ऑपरेशन घड्याळाला सुरुवात केली जाते, मात्र अनेक खासदार, शरद पवार पक्षामधले अनेक खासदार हे अजित पवार यांच्या संपर्कात असल्यामुळे सुप्रिया सुळे देखील नाराज असल्याच्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत आणि एकंदरच राजकीय वर्तुळामध्ये या ऑपरेशन घड्याळाची चर्चा रंगू लागलेली आहे. अजित पवार यांनी हे ऑपरेशन घड्याळ सुरू केलंय. दरम्यान शरद पवार गटाच्या नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या एकदा पाहूयात.
देव, दैवत, सर्वस्व त्यांच्याकडनंच आम्ही सगळं शिकलो. काय शिकलो माहित नाही बाबा. एकदा शरद पवार साहेब बोलले की ह्याच्यात काहीही तथ्य नाही, अफवा पसरवल्या जात आहेत. त्याच्यानंतर तुम्ही पत्रकारही आम्हाला प्रश्न का विचारता आणि याच्या अफवा पसरवल्या जातात हे कार्यकर्त्यांचं मनोबल खच्चीकरण करण्यासाठी. आणि कोण पसरवतं हे वेगळं सांगायला नको. एकीकडे BJP आणि दुसऱ्याकडे बापाला आणि मुलीला सोडून असे सांगणारे लोक आहेत.